वेळणेश्वर भाटी येथे शाळकरी मुलांसाठी एसटी सेवा सुरू. आमदार भास्कर जाधव यांच्या प्रयत्नातून वेळणेश्वर भाटी येथे एसटी बस सेवा सुरू करण्यात आली आहे. यामुळे शाळकरी मुले, ज्येष्ठ नागरिक आणि ग्रामस्थांचा त्रास दूर झाला आहे. सामाजिक कार्यकर्ते गौऱ्या पावरी यांनी आमदार भास्कर जाधव यांच्याकडे पाठपुरावा केला असून अवघ्या 2 महिन्यात एसटी सेवा सुरू झाली. एसटी सुरू झाल्याने शाळेतील 35 ते 40 मुले थेट गावातून शाळेत प्रवास करू लागली असून ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत आहे. संदेश कदम, sanwadmarathilive, Guhagar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.